महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्तानं भाग्यलक्ष्मी ग्राम संघाच्या वतीनं महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, सरपंच लता खताळ, लोकपंचायतच्या कार्यकर्त्या सविता पांडे, पंचायत समिती बचत गट समन्वयक कोकाटे यांची उपस्थिती होती. यावेळी जयश्री थोरात यांनी महिलांना बचत गट आणि कॅन्सरविषयी माहिती दिली आणि त्यांची जनजागृती केली आहे. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.